बरंच काय बोलून गेले. आज घेतो त्यांचा समाचार बघा कसा. काय समाचार ना, आज ठळक बातम्याच देतो. आज ठळक बातम्याच घ्या. काय म्हणतात बुवा? लाल टोपीवाले, लाल टोपीवाले बोलले ना बुवा. बुवा, ह्या लाल टोपीचा इतिहास आहे ना, इतिहास पहिला जाणून घे. लाल टोपीचा इतिहास काय तो जाणून घे आणि मग या लाल टोपीवर बोल. अरे तुझा हयात जाईल हयात. ह्या लाल टोपीवर इतिहास जाणून घ्यायची, जाणून घे आणि नंतर या लाल टोपीवर बोल. आता मग बुवा काय घालून आले होते? फेटा आहे की नाही? असं मस्तपैकी फेटा घालून आले होते की नाही? मग काय म्हणायचं मला बघा. थांबा जरा थांबा, थांबा जरा थांबा, ओ फेटेवाले आबा. होते की नाही? आबा सारखेच मी ह्याव करीन ना त्याव करीन. थांबा जरा थांबा, ओ फेटेवाले आबा, किती मारता व तुम्ही या उलट्या बोंबा. मग देऊ काय सांगा यांना एक खंबा. <laughs> मग देऊ काय सांगा यांना एक खंबा. काय म्हणालोय, काय म्हणालोय? यांना एक खंबाच देतो. बोलले ना बुवा, उद्या कापायचा आहे, कापायचा आहे. मग कापायला कापल्यावर काहीतरी लागेल की नाही यांना? बुवा घ्या खंबा, फेटेवाला पण घ्या आणि खंबा पण घ्या, कापल्यावर त्याच्याबरोबरच घ्या. त्यानंतर बुवा म्हणतात काय, बुवा रडत रडत बारी केला. हा बुवा, हा समाज बसलेला आहे, समाज सांगेल बुवाने कशी बारी केला, तू काय सांगणार रे? बुवांना मी पहिल्या बारीत अवज अवज केलं होतं, केलं होतं की नाही माऊली? बुवांना आदरानच बोललो होतो, पण बुवा आल्याला मला अरे तुरे करायला लागले. ए बुवा, ए आता मी पण तुला अरे तुरे करतो बघ. काय म्हणतात बुवा? हा बुवा आले, रणांगणात आले आणि बुवा देवाचं नामस्मरण राहिलं बाजूलाच है ना. बाबा रणांगणात आलाय, जरा देवाचं नामस्मरण करा आणि मग कैलास बुवांकडे वळाला, देवाचं नामस्मरण करा आणि मग कैलास बुवाकडे काय चढायचं तर चढा. अरे ज्या बुवाला धास्ती आहे, धास्ती बुवा कैलास बुवाची, म्हणून तू आल्या आल्या कैलास बुवावर घेतलास. जर तू शाहीर असतास ना शाहीर, तर पहिला नामस्मरण केलं असतंस. म्हणून बुवा आता देतो बघा कशी.
बघा सुंदर विषय आणलाय माऊली. हळूहळू घेऊया जरा, बुवांकडे पण वळूया आणि विषय पण घेऊया. सांगतो गंमत याच्या हो कामाची. बघा काय गंमत आणले बघा. अहो सांगतो गंमत बघा याच्या कामाची, नाही अक्कल या बुवाला शेताची. काय म्हणालोय? सांगतो गंमत बघा याच्या कामाची, नाही अक्कल या बुवाला शेताची. शेताची म्हणालोय बुवा. ए बुवा ए, आता घे. सांगतो गंमत याच्या हो कामाची, सांगतो गंमत याच्या हो कामाची, नाही अक्कल या बुवाला शेताची.
नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची.
सांगतो गंमत याच्या हो कामाची, सांगतो गंमत याच्या हो कामाची, नाही अक्कल या बुवाला शेताची.
नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची. ए शेवट कडक.
क्या बात आहे. का म्हणालोय, का म्हणालोय बघा. दिसला बैल तर घाबरून पळे, उभ्या मळ्यात घाम हा गाळे, घाम हा गाळे, उभ्या मळ्यात घाम हा गाळे, घाम हा गाळे, उभ्या मळ्यात घाम हा गाळे, घाम हा गाळे. बैल दिसताच पळून जातोय आणि शेती करायला गेलाय शाकण्या मिरवायला. हे बुवा, हे ऐक आता. दिसला बैल तर घाबरून पळे, उभ्या मळ्यात घाम हा गाळे, घाम हा गाळे, उभ्या मळ्यात
घाम हा गाळे, घाम हा गाळे, घाम हा गाळे, घाम हा गाळे.
जीव तोड जीव तोडून काम हा करे, बिनकामाचा नुसताच मरे, नुसताच मरे, बिनकामाचा नुसताच मरे,
नुसताच मरे, बिनकामाचा नुसताच मरे, नुसताच मरे.
अहो खराब केलंय यान बापाच्या नावाची, अहो खराब केलंय यान बापाच्या नावाची, नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची. सांगतो गंमत याच्या हो कामाची, सांगतो गंमत याच्या हो कामाची, नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची, नाही अक्कल या बुवाला शेताची.
ए शाबास. ए कडक. ए शाबास.